sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सांगली तालुक्यातील कवठेमहांकाळ येथील कोंगनोळी गावातील जवळच परिषद शाळेच्या मुलांची सहल कोकण दर्शनासाठी सिंधुदुर्गात दाखल झाली. sindhudurg दर्शन झाल्यानंतर राज्य परिवहन मंडळ कवठेमहांकाळ आगाराच्या गाडीतून ही मुले परत जात असताना कसाल बस स्थानक परिसरात रात्री 9:30च्या दरम्यान ही गाडी नादुरुस्त झाली. त्यानंतर खासदार नारायणराव राणे व आमदार निलेश राणे यांच्याशी संपर्क करत संबंधित शाळेच्या शिक्षकांनी मदतीसाठी विनंती केली. खासदार नारायणराव राणे व कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून 49 मुले व 8 शिक्षक, बस ड्रायव्हर यांच्या जेवणाची व्यवस्था कसाल स्टँड परिसरात करण्यात आली. त्यानंतर कुडाळ आगाराची बस उपलब्ध करून देऊन या नवीन बसमधून या मुलांना कवठेमहांकाळ येथे रवाना करण्यात आले.
तुम्ही सर्वजण सहलीला आला होता, पण अशी घटना घडली की तुमची गाडी बंद पडली आणि थोडंसं संकट आल्यासारखं झालं. पण आपल्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार आदरणीय रोहितदादा पाटील यांना हा विषय समजल्यानंतर त्यांनी त्यांना पितृतुल्य असणारे या रत्नागिरी आणि sindhudurg लोकसभा मतदारसंघाचे जे आमचे लोकप्रिय खासदार साहेब आहेत आदरणीय नारायणदादा राणे साहेब, माजी मुख्यमंत्री, त्यांना रोहितदादांचा फोन आला की माझ्या मतदारसंघातल्या एका शाळेची सहल आलेली आहे, लहान मुलं आहेत आणि त्या लहान मुलांची अशी अशी अवस्था झाली. दादांच्या कानावर गेल्या गेल्या दादांनी आणि त्यांचेच सुपुत्र असलेले या कुडाळ मालवण मतदारसंघाचे जे लोकप्रिय आमदार आहेत आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या कानावर ही बातमी गेल्यानंतर त्यांनी आपल्या सर्वांसाठी या सर्वात कार्यरत अशा टीमच्या माध्यमातून आपल्याला जेवण दिलेलं आहे आणि शिवाय या गाडीची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे. कुठेही अशी व्यवस्था होत नाही बाळांनो, पण इतकी चांगली लोक आहेत, कदाचित खूप चांगली लोक आहेत. तुम्हाला सिंधुदुर्गात अजून काही चांगलं बघता आलं असतं, पण काही घटना घडल्यामुळे तुम्हाला तर चांगलं बघता आलं नाही. पण sindhudurg हा सर्वात सुंदर स्वच्छ असा जिल्हा आहे आणि या सतत अशा कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे सिंधुदुर्गचं नाव हे आज संपूर्ण देशभर किंबहुना आता काही वर्षांनी जगात होणार आहे. तर आपल्या सर्वांच्या वतीनं मी आदरणीय नारायणदादा राणे, आपले लोकप्रिय आमदार निलेश राणे साहेब यांचे मी आभार तर व्यक्त करतो. शिवाय ज्या टीमच्या माध्यमातून हे आपण चांगलं काम पाहिलं बाळांनो. त्या टीमचं देखील मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला बाकीच्या लोकांचं कोणाचं नाव माहीत नाही, पण हे व्यक्तिमत्व असं आहे की या sindhudurg जिल्ह्यातल्या सर्वात अभ्यासू असं लोकप्रतिनिधी आहे ते. आम्ही ज्या ज्यावेळी ग्रामपंचायतीचं ट्रेनिंग घ्यायला जातो त्यावेळी आम्ही यांच्या हाताखाली शिकत असतो. आदरणीय दादा साहिल साहेब आहेत, खूप छान पद्धतीचं त्यांचा अभ्यास आहे आणि इतका अभ्यास असून देखील ग्राउंड टू अर्थ म्हणजे जमिनीवर राहून लोकांची कामं कशी करायची याबाबत त्यांना खूप चांगली माहिती आहे. असंच त्यांचं काम घडत राहो आणि चांगली चांगली कामं त्यांच्या हातातून घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आदरणीय साहेब, तुम्ही आमच्या भागातील सहलीसाठी एवढं चांगलं केलं दादांच्या माध्यमातून, आदरणीय राणे साहेबांच्या माध्यमातून, मी पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो.
आपल्याला सहकार्य करणारी सर्व टीम, त्या सर्व टीमचं आमच्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मार्फत आभार मानतो आणि आम्हाला पुढे जायची परवानगी मिळावी अशी विनंती.
सावकाश जावा. हॅपी जर्नी मुलांनो, happy journey. Okay, thank you.
म्हणा बाळांनो सगळं.
Thank you म्हणा सगळे. Okay, God bless you.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.